नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या 4 जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर सारंग आणि सावली एकाच बेडवरती एकमेकांच्या मिठीत आलेले असतात आणि दोघे एकमेकाकडे बघत असतात, कारण सारंगसुद्धा सावलीकडे खूप प्रेमाने बघत राहतो आणि सावलीसुद्धा सारंगकडे बघत राहते. त्यानंतर सारंग हा सावलीला बोलतो की का गं सावली, हे काय? तेव्हा सावली लगेच पटकन घाईघाई उठून लांब उभी राहते आणि सारंग समोर हात जोडते की प्लीज मला माफ करा सारंग, अहो इथे जयंती वहिनी आल्या होत्या, त्यामुळे तुम्ही मला वाटलं की काहीतरी बोलाल म्हणून मी तुमच्या मिठीत पडले, बाकी काही नाही, असं सावली सारंगला सांगते. तर सारंग सर, आपले काही नातं आहे, त्या नात्याबद्दल अजून आमच्या घरच्यांना माहीत नाही आहे, त्यांना हे सहन होणार नाही, त्यांना हे नात्याबद्दल कळलं तर, आणि हे जे काही घडलं त्यांनाबद्दल मी पुन्हा एकदा माफी मागते तुमची, असं म्हणत सावली सारंगसमोर उभीच असते आणि सगळं बोलून ही बाहेर निघून जाते.
तर प्रेक्षकांनो, यापुढे काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.